हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो संध्याकाळचं जेवण सर्वांचं? तर नाही मित्रांनो, आपलं काय अजून जेवण झालेलं नाही. तर गेलतो कामावरती, मग सकाळी काय गेलो नव्हतो कामाला, पण दुपारनं पुढं गेलतो, कारण की पेरूची बाग होती छटायची म्हणल्यानंतर दुपारनं गेलतो. मग ते ठरवली आणि ठरवल्यानंतर मग कामाला लागलो होतो, कारण की सकाळी पण गेलतो इथं एक बाग बघायला, पर ती काय दोघांना झाली नसती, त्याच्यामुळं मग ती रहित केलं. आणि दुसरी पण आपल्याला छाटणीचं काम आहे म्हणल्यानंतर छटायला आता चालू केलंय. गुटीचं काम पण आलेलं आहे, पण मित्रांनो कसं झालंय आता छटणीचं काम चालू असल्यामुळं गुटीचं काम मग आता चालू करा येत नाही. मग आता सर्व संघ आल्यानंतर मित्रे काय करणार आहे? तर सांगितलं त्या पण मुकदमाला की म्हणलं बाबा चार आठ दिवस थांबावं लागन तुम्हाला, कारण की आता इकडं चालू केलं ही तर अर्ध्यातनं सोडा येत नाही, आणि ती पण आपण पुढं होऊन घेतली म्हणल्यानंतर बाग मित्रांनो आपल्याला तर मग माघारी त्यातनं म्हणजे दुसरीकडे जात असतो म्हणजे एक वेगळं होतं, पण स्वतः घेतल्यानंतर तर नाही सोडवा येत, तिथनं म्हणजे सोडा येत नाही मधनं. तर गेलतो म्हणल्यानंतर मग कामाला निम्मी बाग झाली, निम्मी उद्याच्याला काढायची या. तर पिंकी चालता फोन की म्हणली कवा यायचं आहे घरी, म्हणल्यावर म्हणलं यायचोय थोड्या वेळाने. तर ती म्हणली होती आता आता वडापाव आला, मग तिला म्हणलं आणतो मस्त मध्ये चिकन करू भाजी, आता कार्यक्रम आपल्या इथं एक आहे, तर तिकडं म्हणलं जाऊ का जेवायला, तर पिंकी म्हणते नका जाऊ, आता चिकन आणलंय म्हणल्यावर घरी मस्त मध्ये भाजी तुम्हीच करा मग आपण जेवण करू. तर चाललंय हुकून मिठाचं टाकलंय शिजायला, मिठाचं टाकलंय शिजायला इथं आता हुकून शिजतंय. आता याला फोडणी परत द्यायची. आज वेगळ्या पद्धतीनं भाजी बनवतोय मित्रांनो. हो का इथं कांदा, कोथमीर, टोमॅटो, त्यात मिक्सरमध्ये खोबरं, अद्रक, लसूण असं केलेलं आहे पेस्ट. तर इकडं कच्चा मसाला पण आहे, कच्चा मसाला काय आपल्याला टाकायचा नाही. इकडे एव्हरेस्ट आणि सुहाना आणलेले आहे. कसं आहे आपलं हातपाय हल्लं तरच आपण मग मित्रांनो कसं आहे आपल्या म्हणजे खिशात आलं तर आपण जसं म्हणाल तसं काढू शकतो, या खिशातनं काढून द्यायचं काम करायचं. पण आता पुन्हा कवा यायचं ना आपण कवा द्यायचं असं होतंय ना, मग त्याच्यामुळं आपण कष्ट क केल्यावर काय कमी पडतंय का, त्याच्यामुळं तर आता आणि दुसरा पण आपल्याला होता ना ती पण आपण सोडून दिलेला आहे. आपलं करणे खाणे लेकरं बाळ बघणे ह्याच्यावर फक्त ध्यान आहे आपलं. हम्म तर अहो का आमचा समर्थाचं काय म्हणणं आहे?
आणि टू आणि बू.
समर्थ
समर्थ काय म्हणते आता? समर्थ असमर्थ का म्हणता तुम्ही?
अयो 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 अयो.
I I I.
तर का इकडं मायरू आपली शाळेला गेलती, आली शाळेत तर रडत होती, तिला मारलं नव्हतं तरी रडती या.
रडती रडती. नाही, मी मारलं होतं,
का म्हणून मारलं? ये इकडं मायरू, चल.
मी मारलं होतं तिला.
आज खाणार ना तू चॉकलेट? हा
हा दोन्ही आतूचा फोन आला या आणि व्हिडिओ कॉल चालू आहे. एक आतू म्हणती तुला आतूला घागरा नाही द्यायचा, मग मस्करी केली तर तिला रडायला किती आले बघला.
हम्म
तर मित्रांनो कसं आहे, आता मिठाचं शिजत शिजत आलेलं आहे, तर आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे, तर काढून घ्यायचं आहे.
फोडणीसाठी काय काय केलंय?
हम्म
फोडणीला द्यायला काय काय ठेवलंय?
आता पिंकीकडंच मोबाईल द्यावा लागेल मला. तर स्टिंग आणलेली तर प्यायचीच राहिली माझी, हो का
<laughs> तर बघा आमचं समर्थ इथं मांडीवर घेऊनच मी तर स्वयंपाक करते.
स्टिंग ठेवू द्या.
भावा बहिणीनं काय सांगायचं तुम्हाला बघा, मस्त असं टिंग पिऊन एनर्जी येते त्यांना, असं चाललंय त्यांचं काम करायचं.
हम्म
मस्त एक नंबरच भाजी बनवतात म्हणून मी ती काय चिकन आल्यानंतर त्यांना बनवायला होती भावा बहिणीनं. नाहीतर तुम्ही काय म्हणता बाई नवऱ्याला स्वयंपाक, अहो आमचा नवरा लय नादी काय <laughs> आमच्या माझ्या हातचं खायचं नाही तर पण ती बनवून एकच नंबर भाजी करते करते.
आपल्याकडे तसंच असतं.
माझ्या हातची एखाद्या वेळेस भावा बहिणीनं नाही ना भाजी चांगली झाली तर स्वतः हाताने करतेत आणि खात्यात आणि आम्हाला बी खायला घालतेत. असं तर माझं मालक आहे. <laughs> आहे का ना मायरे, या इकडे धर टिंग तुला, पप्पाने टिंग दिली तुला धर.
बरोबर आहे. एखाद्या बरं मज्जा मज्जाने करायचं.
नाही नाही काय भाऊ बहिणी बहिणी असत्यात हो, बाया नवऱ्याला सांगते का.
हम्म
आता एका एकाला असतंय भाऊ बहिणीनो, बायकोची ज्याला किंमत कळते ते करता आपलं.
शिजला असं ना, आता बघतोच एक मिनिट.
मायरीला द्या खाऊन बघू द्या.
आको
मायरू रुसली, मायरूला शिजले का बघा.
हे ओके हो
हम्म हा आणखी शिजलच की ह्याच्यात उकळीच फोडणीच्या ह्याच्यात शिजलच की भाऊ बहिणी.
मग शिजलंय हो. कस काय कस काय हा
लाडाची ग गुणाची ग एकुलती एक माझी बिस्किटाची गाडी ग, <laughs> बिस्किटाची लाडी ग. इथं दुसरा पोरग माझ बसले कसं मांडीवर ग.
ती पण खायला लागल्या विनकी इकडल्या हाताला ती इकडल्या हाताला.
मायरा एका हाताला माय बाळ इकडल्या हाताला. मायरूला कसं चारत्यात तसं दुसऱ्याला बी एका हाताने चारणार.
मस्त बेत.
शिजलंय का?
हा विचार
शिजलंय का? हा मग पप्पानी कसं, पप्पा कसं बनवतात,
अगा
एकच नंबर उकाट आहे
कसं बनवतात? अग हाडू काय त्याला हे.
काठा नाही हाडू का असं.
पप्पा कसं बनवतात?
चांगलं
चमचमीत.
झणझणीत.
हा मम्मीला येतं का बनवा?
मम्मीला येतं का पप्पा?
मला काय माहिती, तुलाच माहिती.
तर तुम्ही खात नाही दोघं बी. कशी आहे ती बघा. मायरी सुद्धा पलाटली, पायरी सुद्धा पप्पाला विचारते, म्हणजे किती अवघड आहे माझं.
लेख कोणाचे आहे ते?
मला येत नाही भावा बहिणींना स्वयंपाक कराय. लेक कुणाची आहे? तुमचीच लेक आहे म्हणून तर पलाटली आता.
आणि हाय.
मग मला सांग बरं, मला येतं का नाही कालवण कराय? हा पप्पा सारखं.
आता भाऊ बहिणीनं काय करतो, एक दिवशी जरा कामावून आलो का नाही, बोकडाचं मटण मस्त मध्ये आणून तुम्हाला असा बेत बनवून लावतो का नाही.
हं मायरूचा पप्पा
तुला लागतं.
सूप प्यायचं का सूप?
तो भाऊ बहिणी सूप झालंय बरं का तयार. सूप झालंय. त्यांनी मस्त मटण धुवून अं, काय ते हळद मीठ टाकून, हळद मीठ तेल टाकून असं ते परतून घेऊन त्यामध्ये सूप तयार केलं होतं त्यांनी.
चॉकलेट
काय खायचंय मायराला बघा, चॉकलेट.
मायरूला खायचं आहे चॉकलेट. तिला ती त्यातलं काळी जे असतं त्याला ती चॉकलेट तिला लहानपणापासून शिकवलंय. ती खात नव्हती ना मटण त्यावेळेस आम्ही म्हणायचो अगं ही चॉकलेट आहे चॉकलेट आहे खा. मग ती चॉकलेट चॉकलेट म्हणून तो का ती खाते. त्याला चॉकलेट म्हणून खायची सवय लावली भावा बहिणीनं आम्ही.
तर कस काय बघा, हा बा
शिजवून घेतलाय मसाला फिसाला एकदम तयार करून दिला.
हा बा जवळ घेऊन दाव की कस काय आहे ते ब्रँडेड.
ठीक आहे, शिजला आहे मस्त ब्रँडेड.
नाही टाकायची,
एकच नंबर.
शिजवून घेतलेलं मटण मस्त मध्ये कोथिंबीर.
नाही टाकायचे. आता टाकायचं.
आता त्याला द्यायचे भाऊ बहिणी फोडणी. आता कशात करा माहित आहे का,
चला चला
हा
आपल्या रस्सा एवढाच करायचा ना,
की
हा
मग ते कढईमध्येच करा फोडणी द्या.
आणि रस्सा काढून घ्यायचा, ह्याच्यात भाजी करायची.
चला की चला.
मग घ्या ना कढईमध्ये वाटा तो रस्सा.
काय चालू चॉकलेट?
हा चॉकलेट.
मायरूला लय आवडतं चॉकलेट.
मायरूला चॉकलेट लय आवडतं म्हणजेच काळीच.
आता ही कशात रस्सा काढू बघू पण नाही.
नाही कढईमध्ये घ्या काढून, आहे ना तिथे, नाही त्यात बसायचं
मम्मी सवय लावली मला.
नाही बसल का?
बसत.
मम्मी तुम्ही सवय लावली चॉकलेटचे खायचे.
हा बसल का नाही बसल मला वाटतं.
हम्म
तुम्हाला काय वाटतं बसल का?
काय माहित.
नाहीतर दोन दोन बघूल करावं लागते.
मम्मी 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 तुम्ही सवय लावली चॉकलेटचे खाया.
हाय तिथं एक बहा माग बघूल काढा. हम्म हा हा खाय का मग तुम्ही खाल्लं, ह्यांनी खाल्लं त्याला आमचं ह्यांना तर बघा हातच खायची सवय आहे. हातच खाते, ह्यांना कोण अन्न देत नाही ना पाणी देत नाही. होय ओ माकड दो ओ माकलो टक्को टक्को समधीकडे नुसतं बघताय आवाजाकडे.
थांब मारे मारे थांब दोन मिनिटं
शमलथा
हम्म.
परत तू पण म्हणा तुम्ही शवय लावली, तुम्ही शवय लावली.
Mutton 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 mutton
तर भाऊ बहिणीनो बसलं का होते?
बस.
बसलं.
mutton मला का
थांब थांब दोन मिनिट.
मला खरं बरं का भाऊ बहिणीनो, बहिणींना मला खरोखर मनाने सांगायचं नियमाने, तुमचं मालक पण बनवतात का भाजी असं आवडीनं?
सर माग
असं चिकन मटन असलं तर तुमचं मालक पण बनवत असतील. सांडलं का मायरो माग सर ग, सांडलं पिंडलं तर गरम आहे ते.
मायरू माग सर ग जरा.
तुम्हाला हाताला का धरलं नाही, भाजलं का?
सूप सूप तयार केलंय भाऊ बहिणीनं, कसं काय दिसतंय
तर बघा कस काय
हॉटेलात कसं असतंय तसंच केलंय.
हा? मग पप्पा हॉटेलातल्या सारखंच करते.
करतात का बाबा? लय भारी करतात.
हो होय ना बाळा, होय ना?
होय ना बाबू समर्थ,
आम्ही बाळपोट बाळपोटात असताना आम्ही लय हॉटेलात मध्ये जेवलो आहे.
असा कॅमेरा नीट दिसा नाही पण.
मग असं करू
हा भाऊ बहिणीला दिसा नाही. जाऊ की इथं खाली आता.
दावलाय नाही काय, कसं काय बघा.
सूप, मटन आणि कोथिंबीर, कांदा, टमाटो.
चला आता कांदा आणि टोमॅटो तळून घ्यायचा आपल्याला.
कोथिंबीर तुझ्या.
तर मस्त असं त्यांचं तळायचं चाललंय बरं का भाऊ बहिणींना.
तेलाची केटली.
मी आपली जवळ बसते हाताखाली द्यायला, मसाला करून द्यायला, ती नुसतं फोडणीला टाकते छानपैकी. पुन्हा हा मला प्रश्न राहिलाच विचारायचा, बहिणींना खरोखर सांगायचं, भावाच्या बहिणींनी कुठलं कुठलं दाजी बनवतात असं भाजी सांगा मला की तुम्ही
मग काय नक्की सांगा कमेंट करून.
दाजी बनवतात का असं म्हणा.
मग काय
पप्पा, दोन मिनिट थांबते, दोन मिनिट करतात.
<laughs> हो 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 हो
दोन मिनिट
थांबते,
बर.
दोन मिनिट करतात.
दोन मिनिट थांबते. त्याला तर सर्दी झाली तरी बी चव लागते बाया. <laughs> इतकं छान झालंय का मायरा? <laughs> बघा भावा बहिणीनं, मायरा तर म्हणते चवच लाग ना, आणि बिगर चवीचं कशी खाती बघा बरं. होय काय, चव नाही तर कशाला खाते, ठेव की. हा
हा?
कांदा लाल झाला आता, टमाटा हे चांगला.
टमाट्यानं ती लाल दिसत, तळलं नाही ते.
तेच की. किती
उलताण्याला हलवा की, उलताण्याने येतं नीट हलवायला.
बघू
ती पळी ठेवा साईडला, ह्या टाका ती पळी.
हम्म.
ओलात न देते तुम्हाला. मेन बाळा आपलं लांब आहे भावा बहिणीनं, उडं फिडल बाळाच्या अंगावर. हो आपल्या इकडं बसलो लांब, तिकडल्या मांडीव घेतलं बाळाला. कालपासून भावा बहिणी जातात मायरोज पप्पा कामाला. काम तर आता उन्हाळा लागत आलाय भावा बहिणीनं, काम अशी उन्हाळ्यात आरीच येते ती बरं का, कमी कमी येते ती उन्हाळ्यामुळं. पण हाय तिथं वर करायचं मी ती लावून. होय
मग काय.
आमची काय काय स्वप्न आहे ते भावा बहिणीने ती पुरे करायची ते आम्हाला. आमची काय स्वप्न आहे ते आम्ही नाही सांगणार तुम्हाला, ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस खरं सांगणार. होय
हम्म.
शिवण्या वहिनीचं सांग की.
हो मायरूला पूनम ताईने लय भारी घागरा शिवलाय, साडी शिवली, बाप रे बाप भरपूर असं.
झोपर.
जम्पर शिवलाय. साडी म्हणल्यानंतर अगं वेडा, साडी म्हणल्यानंतर जम्पर बी आलाच ग.
आणि किती भारी बसला होता ग शिवण्या
चला आता हे टाकून घेतो.
मग ते पेस्ट केलेले टाकतात भावा बहिणीनं, खोबऱ्याची, आल्याची, लसणाची पेस्ट केलेली ती टाकतात.
हम्म
मस्त अशी गिरवी केलेली तेवढ्याची. त्यांना अजिबात आवडत नाही असं कांद्याची हे जी गिरवी केलेली भावा बहिणी, स्पेशल स्पेशल समजा एवढंच. तीन ह्याचीच पेस्ट असते, खोबरं, अद्रक, लसूण एवढ्याची पेस्ट करायची.
साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवायचं.
साध्या आणि सोपी पद्धत. कुणा कोणाला असं बनवायचंय भावा बहिणीनं बनवत कवा बरं का. एकदा रेसिपी सांगा हो तुम्ही,
कोण
अशी तोंडाने रेसिपी सांगायची.
काय करायचं, पहिल्यांदा मटण हळद मीठ टाकून शिजवून घ्यायचं.
बर.
शिजवून घेतल्यानंतर परत त्याला
हम्म.
मटण साईडला काढून घ्यायचं आणि परत फोडणीला हे आपले पेस्ट केलेले टाकायची आणि त्यानंतर मग त्यात कांदा कोथिंबीर हे समजे तळून घेतली, मग परत त्याला मटण टाकायचं.
हम्म. पडली नीट ठेवा पातेला हल्लं होता.
तर आता हे शेकटाय लागलेलं आहे, तर ह्यात आपण मटण मटण टाकू, आता मसाला टाकू.
गॅस कमी करा. हम्म.
मसाला टाकायचा, चटणी टाकायची, मसाला टाकायचा,
आजचा व्हिडिओ भरपूर खास आहे म्हणून भावा बहिणींनो आज भरपूर मोठा व्हिडिओ बनवते मी.
मसाला, हळदीची पुरी.
बघा मसाला टाकायचा चालू हाय. एकदम स्पायसी कालवण झालं पाहिजे. स्पायसी स्पायसी इंग्लिश मध्ये काय म्हणते ती, पेप्सी का स्पायसी?
हम्म हम्म अर्धे अर्धे पुढे टाकलेले आहे आता इथं.
<laughs> स्पायसी स्पायसी. मसाल्याचे अर्धे अर्धे पुढे टाकले.
आपल्या आपल्या घरी लय भारी करते
आपल्या घरी छानपैकी पप्पा बनवतात. खरंच भाऊ बहिणीनो काय पण म्हणा, पण मायरूच्या पप्पाच्या हाताला एकदम चवच आहे बघ.
माझे पप्पा.
लयच कसं बी उभ्या उभ्या कालवण जरी टाकलं ना त्यांनी तर चवच येते त्यांच्या कालवणाची. तो आजारी माणूस दहा महिन्याचा असू दे, त्यांनी तिकडे ह्यांच्या हातचं कालवण खाल्लं तरी उठून बसल ती. चवीचं तोंड पडलेलं होय, चवच येणार तोंडाला.
हम्म
मम्या
हम्म
थोडस वर तेलाचं पाणी टाकलंय ह्याच्यात रश्यातलं.
आहे ना, चिटकलंय म्हणून.
हम्म टाकतंय म्हणून परत पाणी सुटायला मीठ काय नाही टाकलं, कारण की कसं आहे मीठ हम्म
हम्म आधीच टाकल्यावर तरी पण वरण मीठ टाका, ओलीस टाका, जास्त टाकू नका. कोथिंबीर टाका की.
खराट कोणी परत.
वास तर एक नंबर यायला लागली हो.
हम्म
लय भारी,
वास
हम्म
एकच नंबर एक.
वास एक नंबर यायला लागली.
अयो, मीठ कुठे टाकते ताई?
काय कागद टाकता काय?
टाकली.
हाणता काय?
काय रे?
थोडस नमक टाक.
तो पण कागद असं टाकतात.
कोथिंबीर टाकली, कोथिंबीर गेली क ह्याच्यात कशात गेली? कालवणात.
मटन
मठण मी
म्हणजे दे की बघू.
मायरो थांब ना, साईडला दोन मिनिटं हो ना.
ओयो, लय भारी केलंय पप्पानं.
मी ना पप्पा एकच नंबर आहे म्हणून.
हा, लय भारी करतो माझा पप्पा.
<laughs>
हम्म?
बघा
तू पण लय भारी करते.
हा पण पप्पा सारखं नाही ना भारी बनत माझं.
तू पण लय भारी करते, पप्पा पण लय भारी करते. हम्म?
पप्पा सारखं भारी नाही की बनत.
हा का ते ताट घे इकडं.
तू कोणतं बी बनवते का?
मी वक्त सक्त बनवत असते.
ठीक आहे. हा
पप्पाला लय भारी बनवायचं.
पाच मिनिट
पाच मिनिटात
वखे.
तयार. आणि ह्याच्या संग भाकरी कशाच्या त्या भाऊ बहिणीनो, एकदम
पण
ए, एकच नंबर
मकाच्या भाकरी.
लाल निलवा लाल
मकाच्या भाकरी.
मकाच्या भाकरी जे कालवण असं लागतं ना,
निलवा लाल निलवा सबके गाडे वाला.
त्या अगोदर थोडीशी भाकर हडाकली का नाही, अरा रा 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 अरा रा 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 काला केल्या हो.
की एकच नंबर. हम्म. <laughs> आत्या आजारी आहे त्या भावा बहिणीनो. आत्या म्हणते ते की मला चव नाही तोंडाला, चव नाही तोंडाला. आता ह्यांच्या हातचं कालवण खाल्ल्यावर त्यांच्या बी तोंडाला चव येणार. होय,
मग मला पण सर्दी झालती थोडीशी.
हे पण आजारी होतं भावा बहिणींनो.
मला पण झाले, मला पण
आजारी म्हणजे वातावरणच तसं आहे हो, गार पडतंय सगळं दिवसभर ऊन लागतंय की संध्याकाळचं मेंदूळ गार लागतंय. त्यात आमच्या सासूबाईने केली गार पाण्याने आंघोळ, त्यामुळे जास्त दुखणं आलं.
पाणीच नाही, सरपणच नाही, तर मग आणाय गेलो मी.
सरपण नाही ना. अहो ह्याच्या तर टकल्यामध्ये घाम आलाय हो का.
हम्म
आमच्या बाळाला तर भावा बहिणीने एवढ्या गारट्यात उकडायला लागले.
नाही हे मला
तर चला भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी.
कस काय झालंय बघा बघा.
कसं काय झालंय चमचमी चमचमी वास तर लय भारी येते.
मला येईल नाही सुद्धा.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
अयो, राईस.
बाय भावा बहिणींनो.